विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विटेवर दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढर पुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते पंढरपुरात वृंदावन पंढरपुरात रुंदावन तुळशीहार तुला दिसतो छान तुळशीहार तुला दिसतो छान उभा तुळशी बनात उभा तुळशी बनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठे दिस वरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विठे वरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत पंढरपुरात चंद्र भागा पंढरपुरात चंद्र भागा मला बसायला नाही रे जागा मला दग तुझ्या या मंदिरात तुझ्या या मंदिरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते विठ्ठल विठेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विठे दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढर पुरात या पंढर पुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत पंढरपुरात चौफेर नजरा पंढरपुरात चौफेर नजरा रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा क्षणिक क्षणात क्षणिक क्षणात विठ्ठल वी विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मना मनात विठ्ठल वी विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मना मनात विठ्ठल वी विठेवरी दिसतो कसा विठ्ठल विठ्ठेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हण ते